नमस्कार, मी Akkalwar sir, संचालक परिश्रम अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्ग यवतमाळ, आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या लेक्चरमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण टॉपिक म्हणजे त्रिकोण मोजणे किंवा त्रिकोणाची संख्या मोजणे हा बघणार आहे. तर त्याच्यामध्ये प्रकार नंबर एक दिला आहे आणि तीन अशा आकृत्या आहे. याचा अर्थ आपल्याला तीन आकृतीची उत्तर काढायचे आहे. नेमका एक्झाम मध्ये असा प्रश्न कसा विचारला जातो ते सांगतायत पहा. अशी आकृती दिलेली असते आणि म्हटलं जातं दिलेल्या आकृतीमध्ये त्रिकोण किती किंवा त्रिकोण मोजा, तर हे नेमके कसे मोजून घ्यायचे. आणि जर आपण एक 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 मोजतो म्हटलं तर वेळ भरपूर लागेल आणि चुकाचेही चान्सेस असेल. तर आपण अचूक उत्तर नेमकं कसं काढायचं पहा. आता याला एक दोन तीन असं मोजू नका, ते उत्तर चुकीचं निघू शकते तुमचं. याचा अर्थ काय तर वेळ पण भरपूर लागू शकते. म्हणजे काय, आता पहा यामध्ये शॉर्टकट कसं काढायचं. तर आपलं नैसर्गिक संख्येचं सूत्र सुद्धा माहिती आहे, N N plus one upon two हे नैसर्गिक संख्येचं सूत्र आहे. त्यानुसार जर काढलं तर अचूक उत्तर मिळते. तर पहा नेमकं करून काय घ्यायचं आहे पहा, एक दोन तीन अशा अंकाची मांडणी करून घ्यायची आणि यांची बेरीज म्हणजे आपलं उत्तर. जसं तीन आणि दोन पाच आणि एक सहा. या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती, तर या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहे तर सहा आहे. हे लक्षात. किंवा नैसर्गिक संख्ये सूत्र वापरलं आपण एक दोन तीन, तीन आहे म्हणून आपण बेरीज करू शकलो ना इथे. पण जर अंक जर जास्त असले, दहा बारा असले, जसं इथे जास्त आहे तिथे जास्त आहे, येईल लक्षात. अशा वेळेस काय शेवटचा जो अंक आहे तो घेऊन घ्यायचा आणि त्याच्या समोरचा अंक तीनच्या नंतरचा अंक चार आणि भागेला दोन करायचं. ह्या नॅचरल नंबरचं सूत्र N N plus one upon two. हे लक्षात. एन लिहिला म्हणजे तीन, एन मध्ये एक मिळवला म्हणजे चार झाला आणि भागेला दोन. हे लक्षात. मग पहा या दोनने याला भागले हे राहिले दोन, बे दुने चार आणि तीन दोन्ही किती रे सहा. हे लक्षात. म्हणजे आपल्या गणिताचं उत्तर जर मोजली बेरीज असं जर केलं तरी चालते किंवा हे अशा पद्धतीने करा, कमी वेळात उत्तर मिळते आणि अचूक उत्तर मिळते. ठीक आहे, चला याचं उत्तर किती मग सहा त्रिकोण आहेत. या ठिकाणी बघू त्याच पद्धतीने बघा, एक दोन तीन चार पाच आणि सहा. आता यांची बेरीज करत बसू नका, डायरेक्ट नैसर्गिक संख्येत सूत्र वापरताय. शेवटचा अंक सहा म्हणजे आपला एन सहा, सहा गुणिला सात भागाकारात किती दोन, बस झालाय. या दोन्ही याला भागता हे राहिले तीन, बेत्रिक सहा आणि सात त्रिक किती तर एकवीस. मग याच्यामध्ये एकूण त्रिकोण किती आहे तर एकवीस त्रिकोण आहे. कळलं? अतिशय कमी वेळामध्ये आणि अचूक उत्तर सापडते आपल्याला, हे लक्षात असू द्या. त्यानंतर याही पद्धतीची आकृती येऊ शकते. हे काटकोन आहे पहा असा, ठीक आहे ना. तर पहा इथे एक दोन तीन आणि चार, मग काय कराल चार गुणेला पाच भागाकारात किती दोन. ओके, बे एक बे, बे दोन्ही चार, पाच गुणे किती तर दहा. हे लक्षात तुमच्या. या पद्धतीने पहा, जर तुम्हाला त्रिकोण विचारले या पद्धत असे जर त्रिकोण असेल तर मांडणी करून घ्यायची एक दोन तीन चार जे काही अंक आहे ते, त्याच्यानंतर नैसर्गिक संख्येत सूत्र वापरायचं. ओके, चला लिहून टाका. या आकृतीचं उत्तर सहा, याचा दिला एकवीस आणि याचा आलाय आपलं दहा. हे लक्षात. त्यानंतर आता आपण दुसरा टॉपिक बघू.
पहा लक्ष द्या, प्रकार नंबर दोन, यामध्ये आकृती या पद्धतीच्या दिलेला आहे. इथे थोडा क्रॉस आलेला आहे. इथं लक्षात, याच्या पूर्वीच्या आकृतीत आणि आकृतीत इथे फरक दिसत आहे तुम्हाला पहा या ठिकाणी. ठीक आहे ना. चला मग मला एक सांगा, एक्झाम मध्ये नेमका प्रश्न कसा विचारला जातो यावर, तर आकृती दिलेली असते आणि विचारलं जाते की दिलेल्या आकृतीत त्रिकोण किती. मग पहा या पद्धतीची जेव्हा आकृती आली तर इकडनं सुरुवात करू नका मोजण्याची, इकडनं सुरुवात करा. याच्यापूर्वी आपण इकडून गेलोय, तर पहा इथे काय करायचं नेमकं, एक दोन. आता हा सर्व हे जे आकृती एकच झाली ना पूर्ण, इथून जर विचार केला तर ही एकच झाली, म्हणून एक झाली असं गृहीत धरा आणि ते दोन पासून सुरुवात करा, दोन तीन चार आणि पाच. ओके, काय केलं मी, एक दोन, याला एक गृहीत धरलं, मग दोन तीन चार पाच, हे लक्षात. मग इथे परत आपण नॅचरल नंबर सूत्र वापरू शकतो. तर पहा या ठिकाणी एक दोन असं गृहीत धरा, एक दोन तीन चार पाच, मग हा दोन एक्स्ट्रा ह्या राहू द्या बाजूला, येईल लक्षात. मग पहा एक दोन तीन चार पाच यांची बेरीज किती, तर पाच गुणिला किती सहा भागाकार दोन. नॅचरल नंबर सूत्र वापरत आहे, फक्त या ठिकाणी दोन मी बाजूला काढला, ठीक आहे ना. बे एक बे बेत्रिक सहा आणि तीना पाच किती रे, तर पंधरा. ठीक आहे, पंधरा मध्ये ऍड किती करा, हे दोन उर्वरित, म्हणजेच एकूण या आकृतीमध्ये त्रिकोण किती, तर पंधरा आणि दोन किती आहे, सतरा आहे. हे झालं तुमचं अचूक उत्तर. हे लक्षात, फक्त नैसर्गिक संख्येचं सूत्र वापरायचं, तुम्हाला करायचं काय, दोन एक्स्ट्रा आहे ते वेगळे काढून ठेवा. आता इथे या आकृतीमध्ये पहा, इकडून याच पद्धतीने जायचं, पहा एक दोन तीन. आता एक लक्षात घ्या की ही एकच त्रिकोण झाला, काय झाला तो एकच त्रिकोण झाला, म्हणजे तो एक मोजायचा आणि इथे दोन पासून सुरुवात करायची, दोन तीन चार पाच सहा. जसं इथे केलं होतं पहा, याला एकच मोजलं, दोन पासून सुरुवात केली, याला एक मोजा, दोन पासून सुरुवात करा, परत एक दोन तीन चार पाच इकडे असते तरी आपण दोन पासूनच इथून सुरुवात केली असते. हे लक्षात व्यवस्थित समजून घ्या काय करत आहे आपण. आता याच्यामध्ये पहा इथे एक आहे, इथे दोन आला आहे, तीन चार पाच सहा, म्हणजे हे अनुक्रम आहे. हे लक्षात, नैसर्गिक संख्या आलाय, म्हणजे हा दोन आणि हा तीन बाजूला काढून ठेवू आपण, त्याची टोटल नंतर करू. एक दोन तीन चार पाच सहा, मग नैसर्गिक संख्येत सूत्र सहा गुणिला सात भागेला दोन. ओके, बे एक बे बेत्रिक सहा, तीन सात किती रे, तर एकवीस. येईल लक्षात, एकवीस. आता याच्यामध्ये किती ऍड करायचे, तीन आणि दोन पाच, पाच ऍड करा, म्हणजे एकूण उत्तर किती झालं आपलं हे सव्वीस. याच्यामध्ये सव्वीस त्रिकोण आहे आणि याच्यामध्ये सतरा त्रिकोण आहे. ओके, चला व्यवस्थित समजून घ्या, फक्त एक लक्षात घ्या, एक दोन इथे तीन करू नका, हे लक्षात, इथे तीन केलं चुकणार, एक दोन इथे परत दोनच करा, कारण याला एक गृहीत धरा, तसं आपण याला सुद्धाही एकच गृहीत धरला आहे. ओके, चला व्यवस्थित समजून घ्या, परत व्हिडिओ पॉज करून पाहायचा, समजून घ्यायचं, ठीक आहे ना. चला यानंतरचा वेगळा प्रकार बघू.
पहा लक्ष द्या, प्रकार नंबर तीन, त्याच्यामध्ये दोन आकृती दिल्या आहेत. त्या आकृत्या पहा अशा पद्धतीच्या आहे, इकडे पण त्रिकोण काढले, तिकडे पण आहे, त्याही साईडला या साईडला आहे. पहा लक्षात घ्या. आता एक लक्षात घ्या, या त्रिकोणाचा इकडल्या त्रिकोणाचा या त्रिकोणाशी काहीही संबंध नाहीये. ही बाजू याला लागलेली आहे, पण या बाजूशी संबंधित असा त्रिकोण इथे मिळाला आहे आणि याचा त्रिकोण इथे तयार झाला आहे या पद्धतीचा. पण या आकृतीला मिळून असा त्रिकोण कधीच तयार होत नाही किंवा या आकृतीला मिळून इकडल्या आकृतीमध्ये त्रिकोण होत नाहीये. हे लक्षात. याचा अर्थ काय होतो की इकडले त्रिकोण आणि इकडले त्रिकोण हे वेगवेगळे आहे. मग वेगवेगळे आहे म्हणून आपल्याला वेगवेगळे मोजून सुद्धा घ्यावं लागेल. जसं बघा, एक दोन तीन आणि चार याला वेगळं मोजू आणि ते एक दोन तीन याला वेगळं मोजू. लक्षात येईल तुमच्या. मग काय होईल बघा, आता या चारचं उत्तर काय, तर चार गुणिला पाच भागेला दोन, आणि या तीनचं उत्तर काय, तर तीन गुणिला चार भागेला दोन. नॅचरल नंबर नाही का, चारच्या नंतर पाच आणि तीनच्या नंतर चार. चला हे सोडून घ्या, बे एक बे बे दुने चार, पाच दुने किती रे दहा. या याच्यामध्ये दहा त्रिकोण आहे आणि याच्यामध्ये बे एक बे बे दुने चार, तीन दुने किती रे सहा. मग याच्यामध्ये दहा आणि याच्यामध्ये सहा, एकूण त्रिकोण किती, तर एकूण त्रिकोण झाले सोळा. हे झालं याचं उत्तर. हे लक्षात. याचा संबंध याच्याशी काही नाही, त्याच्यामुळे वेगळं वेगळे उत्तर काढा, याच्या याचं वेगवेगळे उत्तर काढले आणि त्याच्या आपण केली बेरीज. ओके, चला त्यानंतर इथे बघू. आता इथे त्याच पद्धतीने आहे पहा की याचा संबंध याच्याशी काही नाही, याला असा मिळून असा काही त्रिकोण इथे काही तयार होतो का, हा त्रिकोण वेगळेच होते आणि हे त्रिकोण वेगळेच होते. याचा अर्थ काय, या दोघांची काय करायची आपल्याला बेरीज करायची. म्हणजे काय पहा, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, पाच पाच हे वेगवेगळे करायचे आपल्याला. मग पहा पाच म्हणजे काय, तर पाच गुणिला सहा भागेला दोन, नॅचरल नंबर सूत्र वापरा. याला जे उत्तर निघेल त्याचे तेच उत्तर निघणार आहे. म्हणजेच काय, पाच गुणिला सहा भागेला दोन. येईल लक्षात. याचं आणि याचं काय उत्तर मिळते, बे एक बे बे त्रिक सहा, तीना पाची किती रे तर पंधरा, याचे पंधराच उत्तर मिळणार आहे. बे एक बे बे त्रिक सहा, त्यानंतर पाच त्रिक किती तर पंधरा. मग मला सांगा पंधरा आणि पंधरा एकूण किती, तर तीस त्रिकोण या आकृतीत आहे. याच्यामध्ये पंधरा आणि याच्यामध्ये पंधरा. येईल लक्षात. चला व्यवस्थित लिहून टाका. काय केलं पहा, आकृत्या पहा अशा पद्धतीचे एक्झाम मध्ये विचारलेले आहे. येईल लक्षात. चला लिहून टाका. त्यानंतरचा वेगळा प्रकार बघू आपण. पहा लक्षात द्या, प्रकार नंबर चार, त्याच्यामध्ये या पद्धतीच्या आकृत्या दिलेल्या आहेत. अशा पद्धतीच्या आकृत्या सुद्धा एक्झाम मध्ये आलेल्या आहेत. तर पहा नेमकं काय करून घ्यायचं. आता एक लक्षात द्या, तुमच्या ह्या त्रिकोणाच्या आकृत्या पहा, इथे हा त्रिकोण असा बनतोय, पण ही आणि ही वेगळीच आहे. हे लक्षात. या समजा आपण असं जर हात लावला या ठिकाणी, हे जर काढून टाकलं, मग मला सांगा असा त्रिकोण होतो, पण इकडे त्रिकोण होईल का असा? याचा याच्याशी काही संबंध येत नाहीये. याचा अर्थ हा एक वेगळा आणि हा एक वेगळा दिसत आहे. म्हणजेच काय, पायाला नेमकं सोडून घ्यायचं, एक दोन तीन चार. यापूर्वीची माहिती अशा पद्धतीने आपण करत होतो, यापूर्वीचं पूर्ण, ठीक आहे ना. मग मला एक सांगा, याच्यामध्ये हा एक वेगळा आणि हा एक वेगळा, एक एक लिहून टाका बस संपलं.
एक आणि एक दोन, कारण हे एकच त्रिकोण होतो, याच्यापासून दुसरा त्रिकोणच तयार होत नाही. बघा याच्यापासून एक होतो आणि याच्यापासून एक होतो, बाकी काहीच होत नाही. आणि ही माहिती मी पूर्ण पहिलेच सांगितली आहे तुम्हाला. मग बघा याचं काढून घेऊ आपण, चार गुणिला किती तर पाच. बघा इथून एक दोन तीन चार, हा चार गुणिला पाच भागेला दोन, बे एक बे, बे दोन्ही चार, पाच दोन्ही किती रे दहा. आता दहा मध्ये किती प्लस कराल, हा एक आणि हा एक, बस दोन, म्हणजे एकूण उत्तर किती येईल तुमचं तर बारा त्रिकोण. किती त्रिकोण? बारा त्रिकोण. याच्यासाठी सिंगल सिंगल मोजत आहे, याचा या आकृतीशी काहीही संबंध नाही, हे लक्षात, आणि याचा सुद्धा नाही. मग एक आणि एक दोन आपण एक्स्ट्रा लिहिले आहेत, ठीक आहे. हा एक त्रिकोण होतो सिंगल आणि हा एक त्रिकोण होतो सिंगल, या त्रिकोणापासून इकडे काही त्रिकोण बनत नाही. ओके, चला हे झालं बारा उत्तर. आता इथे बघा या ठिकाणी सुद्धा पहा, हा जो पाया आहे ना इथपर्यंतच आहे, पण इकडे एक वेगळा तयार झाला आहे, पण या त्रिकोणाचा किंवा या एवढ्या त्रिकोणाचा या त्रिकोणाशी काही संबंध नाही. असा त्रिकोण तयार होतो का असा? मग हा इथून त्रिकोण तयार होतो असा, काय असा त्रिकोण तयार होतो. याचा अर्थ हे आणि ते वेगवेगळंच आहे. म्हणजेच काय पहा परत, एक दोन तीन चार पाच इथपर्यंत पाच, हे एक वेगळं गणित आहे, आणि इथे एक आणि दोन हे एक वेगळं गणित आहे. लक्षात आलं तुमच्या? मग काय करता येईल पहा, यांची बेरीज करून घेऊ पहिले या पाचची, म्हणजेच काय पाच गुणिला सहा भागेला दोन, आणि त्यांची बेरीज काय होईल एक आणि दोन आणि तीन. हे बघा दोन आणि एक तीन, याची तीनच होईल डायरेक्ट बेरीज. तर याला सोडवतो म्हटलं तरी चालेल, जसं याचं जर उत्तर काढतोच म्हटलं आपण दोन गुणिला तीन भागेला दोन, येईल लक्षात. मग पहा बे एक बे, बे त्रिक सहा, पाच त्रिक किती रे तर पंधरा, हे झाले पंधरा, आणि दोन दोन कटले किती राहिले तीन, याची तीनच राहणार आहे, दोन आणि एक तीन होईल ना, मग हे तीन, ठीक आहे ना. चल मग मला सांगा यांची बेरीज किती, तर ही झाली आपली अठरा. येईल लक्षात? याच्यामध्ये पंधरा आहे आणि हे वेगळे तीन आहे. येईल लक्षात? एकूण किती तर एकूण झाले आपले अठरा त्रिकोण. ओके, चला व्यवस्थित लिहून टाका, त्यानंतरचा वेगळा प्रकार बघू आपण एक. पहा लक्षात घ्या, प्रकार नंबर हा पाच, याच्यामध्ये या पद्धतीच्या आकृत्या विचारला गेल्या आहेत. पहा की त्रिकोण तर आहेच, आपण असे साधे साधे त्रिकोण बघितले, इथे मध्ये एक रेषा आहे, इथे दोन रेषा आहेत, इथे पहा हाफ हाफ दिला आहे. मग ही आकृती सोडवणं अतिशय गरजेचं आहे. तर पहा नेमकं कसं करून घ्यायचं आहे, सोडवायचं कसं आहे या आकृतीला. तर पहा नंबर त्याच पद्धतीने एक दोन तीन चार पाच आणि सहा, येईल लक्षात. पहा या सहाची बेरीज करू आपण, म्हणजे एकूण एकंदरीत बेरीज किती होते याची की सहा गुणिला सात भागेला दोन. ओके, चला बे एक बे, बे त्रिक किती सहा आणि सात त्रिक किती रे, तर हे झालं एकवीस, झाले एकवीस. मग बघा हा हे एकवीस आहे, समजा आपण याचाच विचार केला तर वरच्यांचा वरच्यांचा विचार करा, इथे पण एक दोन तीन चार पाच सहा होईल, त्याचे एकवीस होईल, एकवीस आणि एकवीस बेचाळीस व्हायला पाहिजे. हे लक्षात. मग याच्यामध्ये पाया लक्षात घ्यायचा, हा पाया इथे एक पाया आहे आणि हा दुसरा पाया आहे, म्हणून याला दोनने गुणायचा आहे. बस झालं, एकवीस दोन्ही किती बेचाळीस, हे झालं तुमचं फायनल उत्तर. हे लक्षात. याच्यापूर्वीच आपण अशा पद्धतीचे गणित सोडवलं, फक्त हे रेषा आली तर काय करायचं, पाया दोन झाले नाही, हा एक पाया आणि हा एक पाया, दोन पाया म्हणून दोनने गुणा. हे लक्षात. सेम इथे तसंच पाहता, एक दोन तीन चार आणि पाच, पाच गुणेला सहा भागेला दोन, कारण हे नॅचरल नंबर आहे म्हणून नैसर्गिक संख्या सूत्र आपण वापरला आहे. बे एक बे बेत्रिक सहा, तीना पाची किती पंधरा, याचं उत्तर मिळते पंधरा. मग पाया किती आहे बघा, एक दोन तीन, येतं लक्षात, इथे पंधरा होईल इथे पंधरा होईल, म्हणजे काय एक दोन आणि तीन पाया म्हणून याला तीन ने गुणा, म्हणजे पंधरा त्रिक किती पंचेचाळीस असे त्रिकोण मिळतात. ओके, आता इथे पहा या ठिकाणी मोजून घेऊ आपण, एक दोन तीन चार पाच सहा मोजून घेतोय. सहा गुणेला सात भागेला दोन, बे एक बे बे त्रिक सहा, सात त्रिक किती एकवीस, हे झाले एकवीस. आता एक लक्षात घ्या, एकवीस झाले हे ठीक आहे, इथे पूर्ण हा एक पूर्ण पाया आहे, इथे पण पूर्ण पाया आहे, इथे एकवीस इथे एकवीस, पण इथे पूर्ण नाही, इथे हाफ इथे हाफच आहे, हे लक्षात. मग वेगळं सोडून घ्यावं लागेल याला. पहा तर हे पूर्ण किती झाले एकवीस, तर हे सुद्धा एकवीसच होईल, म्हणजे याचे एकवीस झाले. पाया पहा पूर्ण पाया किती आहे एक आणि एक दोन पाया आहे, म्हणून याला दोन ने गुणण्यापेक्षा परत इथे एकवीस अधिक एकवीस लिहितो आहे. ठीक आहे, हे एकवीस झाले हे एकवीस झाले. ओके, आता इथे बघा हा एक दोन तीन, एक दोन तीन चार, लक्षात आलं. यांची डायरेक्ट बेरीज केली तरी चालते किंवा नॅचरल नंबरने सोडून घेतलं तरी चालते. पहा बेरीज काय करतोय, तीन आणि दोन पाच आणि एक सहा, याची किती होते तर सहा होते, किती होते सहा होते. ठीक आहे, प्लस करतोय मी सहा प्लस, त्यानंतर याची किती होते पहा चार आणि तीन सात आठ नऊ आणि दहा, याची किती होते तर दहा, बस संपलं गणित, हे झाले दहा. यांची एकूण टोटल किती तर पहा एकवीस आणि एकवीस बेचाळीस, बेचाळीस आणि सहा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि दहा अठ्ठावन्न. हे लक्षात पहा एकवीस एकवीस किती झाले, हे किती झाले सात त्रिक एकवीस, एकवीस आणि एकवीस बेचाळीस, बेचाळीस आणि सहा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि दहा अठ्ठावन्न. ओके, इथं उत्तर किती मिळते तुमचं तर अठ्ठावन्न उत्तर मिळते. आजच्या त्रिकोण किती आहे तर एकूण अठ्ठावन्न त्रिकोण असावा. ओके, चला व्यवस्थित ते समजून घ्या. हे जे मी इथं अंक लिहिले आहे का बरं लिहिले आहे, इथं नाही लिहिले, इथे का बरं लिहिले, कारण हे पूर्ण नाही म्हणून लिहून घेतले आहे आपण. ओके, चला व्यवस्थित लिहून टाका. पहा या त्रिकोण मोजणे या प्रकारावर जवळपास आपण पाच प्रकार बघितले. या लेक्चरमध्ये इथेच थांबून जाऊ. या पुढच्या लेक्चरमध्ये यापुढे गणित घेऊन भेटू. आपल्या सर्वांचे धन्यवाद.